नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आज सोयाबीन व घेवडा बाजारभाव म्हणजे दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे सुधारणा. आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, ढोकीमध्ये आज सोयाबीनला चार हजार सत्तर रुपये क्विंटल आज ढोकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. ब्राझील वाघा रजमा पावटा घेवडा आठ हजार सहाशे ते नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल. पुन्हा वाघा रजमा आठ हजार ते आठ हजार चारशे रुपये क्विंटल. वरून रजमा सहा हजार पाचशे ते सात हजार चारशे रुपये क्विंटल. पिवळा वरून पाच हजार ते सहा हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व तसेच घेवडा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी अहमदपूर तालुक्यातील व तसेच लातूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, होते आजचे सोयाबीन भाव.